महाशिवरात्रीला महादेवाची पूजा व्रत करण्याची पद्धत आहे. अनेक भक्त या दिवशी मनोकामनापूर्तीसाठी काही विशेष पूजा, अनुष्ठान, पारायण, व्रत करतात. मात्र या दिवशी जर राशीनुसार शिवलिंगाचा अभिषेक केला तर त्याचे दुप्पट फळ मिळते असे मानतात. पाहुयात कोणत्या राशीच्या लोकांनी कशा प्रकारे शिवलिंगाचा अभिषेक करावा. महादेवांना भोलेनाथ म्हणतात, कारण भक्तांच्या साध्या निर्मळ भक्तीने महादेव शीघ्र प्रसन्न होतात व त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. त्यामुळे शिव हे केवळ भक्ताच्या भक्तीचे भुकेले आहेत. त्यामुळे शुद्ध मनाने केलेली पूजा व्रत महादेव त्वरित स्वीकारतात. मात्र महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही महादेवाच्या पिंडीचा अभिषेक तुमच्या राशीनुसार केला तर त्याचा दुप्पट लाभ मिळू शकतो असे मानतात. महादेवाच्या पूजेत सर्वात महत्त्वाची गोष्ट मानली जाते ती म्हणजे महादेवाच्या पिंडीचा अभिषेक. हा अभिषेक वेगवेगळ्या प्रकारचा असतो, ज्यामध्ये जलाभिषेक, पंचामृत अभिषेक, रुद्राभिषेक, दुग्धाभिषेक अशा प्रकारे अभिषेक केले जातात. याशिवाय तुमच्या राशीनुसार तुम्ही यापेक्षाही वेगळ्या पद्धतीने इच्छापूर्तीसाठी अभिषेक करू शकता. पाहूया तुमच्या राशीनुसार तुम्ही कशा प्रकारे अभिषेक करू शकता. मेष राशीच्या लोकांनी गुळाच्या पाण्याने शिवलिंगाचा जलाभिषेक करू शकता. लाल पेढा, लाल चंदन आणि कणेरचे फूल अभिषेक झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. वृषभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला शिवलिंगाचा दह्याने अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर साखर, तांदूळ, पांढरे चंदन व पांढरे फूल अर्पण करावे. मिथुन राशीच्या लोकांनी उसाच्या रसाने महाशिवरात्रीला अभिषेक करावा. त्यानंतर मूग व दुर्वा शिवलिंगावर अर्पण करावे. कर्क राशीच्या लोकांनी गाईच्या तुपाने महाशिवरात्रीला अभिषेक करावा. त्यानंतर तांदूळ, कच्चे दूध आणि शंखपुष्पी पिंडीवर अर्पण करावे. सिंह राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला गुळाच्या पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर गूळ आणि तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. कन्या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला उसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर भांग, मूग आणि पान शिवलिंगावर अर्पण करावे. तूळ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला सुगंधी तेल किंवा अत्तराचे शिवलिंगाचा अभिषेक करावे. त्यानंतर दही, मध, श्रीखंड यांचा नैवेद्य व पांढरे फूल देवाला वाहावे. वृश्चिक राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर लाल मिठाई आणि लाल फूल शिवलिंगावर वाहावे.
धनुराशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला केशर आणि हळदीच्या पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर केसर, बेसन यापासून बनवलेले गोड पदार्थ नैवेद्यात दाखवावे व झेंडूचे फूल वाहावे. मकर राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला नारळ पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर उडदाच्या डाळीपासून बनवलेली मिठाई अर्पण करून कमळाचे फूल पिंडीला वाहावे. कुंभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला तिळाच्या तेलाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर उडीद डाळीच्या मिठाईचे पदार्थात नैवेद्य दाखवावे. पिंडीवर शमीपत्र अर्पण करावे. मीन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला केसरयुक्त दुधाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवून पिंडीवर नागकेशर अर्पण करावे. भक्तांनो, राशीनुसार शिवलिंग पूजा केल्यास महादेवाची कृपा नक्की मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हर हर महादेव.